नमस्कार, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे यांनी खास कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी onion grading machine या ठिकाणी बनवलेलं आहे. तर याचा लाईव्ह डेमो आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर कांद्याच्या साईजनुसार त्याचं ग्रेडिंग होतंय. तर 4 नमुन्यांचं कांद्याचं ग्रेडिंग आपल्या या ठिकाणी होतंय. तर आपण जर या ठिकाणी बघितलं, नितीन इथं बॉक्स मांड ना, 4 नंबरला बॉक्स मांड इथे एक. तर आता इथं 4 नंबरचा कांदा इथं पडतोय तुमचा, 3 नंबरचा ह्याच्यात पडतोय, 2 नंबरचा या बॅगमध्ये पडतोय आणि सर्वात मोठा जो आहे तो 1 नंबरचा इकडे पडतोय. तर आता आपण ग्रेडिंग याचं बघूयात. तर होपरवरनं तिथून कांदे टाकायचे. तर एकदा कांदे तुम्ही टाकले की साईजनुसार, कारण आपण ह्याला जे होल पाडलेत ते 1.5 इंच, 2 इंच, परत 2.5 इंच आणि 3 इंच अशा वेगवेगळ्या साईजमध्ये आपण याला होल पाडले चाळण्याला. त्याच्यामुळे काय आहे की त्या 2 साईजच्या मधले जे कांदे आहेत तेच तुमचे या ठिकाणाहून पडणार आहेत. तर 1.5 इंचाच्या आतले जे कांदे आहेत ते तुमचे इकडं 4 नंबरमध्ये येणार. तसेच 1.5 ते 2 मधले तुमचे 3 नंबरमध्ये, 2 ते 2.5 मधले 2 नंबरमध्ये आणि 2.5च्या वरचे जे कांदे ते तुमच्या इकडं समोर पडणार आहेत. तर तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या गरजेनुसार तुम्ही जर बेडवर कांदा करत असाल किंवा असं फेक कांदा करत असाल तर फेक कांद्यासाठी तुम्हाला हे 4 नमुने त्याच्यामध्ये होतात. आणि जर तुम्ही बेडवर कांदा करत असाल तर त्याला 3च नमुन्यांचे कांदे तुमचे निघतात. तर तशी पण मशीन आपण या ठिकाणी हे 3 साईजचं ग्रेडिंग करणारी मशीन पण या ठिकाणी बनवतोय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी ही मशीन आपण बनवलेली आहे. तर याला जर आपण बघितलं ग्रेडिंग, तर हे आपलं 2 नंबरचे कांदे आहेत, हे आपले 1 नंबरचे कांदे आहेत, तसेच हा आपला 3 नंबरचा कांदा आहे आणि 4 नंबरला आता निवडमध्ये जास्त कांदे नसल्यामुळे 4 नंबरला तेवढे कांदे पडलेले नाही आहेत. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. तुम्ही या कांदा निवडणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. तर ह्याला आपण इंजिन जोडल्यामुळे इंजिनवर हे मशीन चालतंय, कुठल्याही पद्धतीने तुम्हाला ढकलायची गरज नाही आहे याला. तर त्याच्यामुळे काय आहे की तुमचं मनुष्य जो काबाड कष्ट आहे, मनुष्यबळ जेवढं जास्त लागतं ते कमी लागतं, तुम्हाला मजुरी खर्च वाचतोय, तुमचा वेळ वाचतो आणि कांद्याची जी मिक्सिंग आहे की 2 नंबरमध्ये 1 नंबर कांदा किंवा 1 नंबरमध्ये 2 नंबर, 2 नंबरमध्ये 3 नंबर, हे जे काय लिलावाच्या वेळेस जे मिक्सिंग सापडतं मॅन्युअली आपण कांद्याची निवड केल्यानंतर, तर ते तुमचं टाळलं जातंय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. तर याला आपण जी सिस्टीम दिलेली आहे, इंजिनवरती रन होत असल्यामुळं जास्त लेबर लागत नाही, फक्त 3 ते 4 लेबरच्या साहाय्यानं एका दिवसात 200 ते 250 गोण्यांची योग्य आणि अचूक निवड तुम्ही करू शकताय. <clears throat> कांद्याची जी चमक आहे ती चमक पण तुम्ही या ठिकाणी बघू शकताय की कुठल्या आता हे आमचे ट्रायलचे कांदे आहेत. आता आम्ही 10-15 वेळा प्रत्येक वेळा कस्टमर आला की आम्हाला दाखवावं लागतात. पण कांद्याचं डिझाईन आपण असं केलंय चाळण्यांचं लेझर कटिंग मधून, त्याच्यामुळे त्या कांद्याला डॅमेज होत नाही. आणि इथं पण जिथं कांदा आपण आदळतो तिथं पण आपण रबर बसवणार आहोत, त्याच्यामुळं कांद्याला कुठल्याही पद्धतीचं डॅमेज तुम्हाला या मशीनच्या माध्यमातून होणार नाहीये. तर अधिक माहितीसाठी आमचा जो नंबर आहे 8459204892, या नंबरला जर तुम्ही संपर्क साधला तर तुम्हाला याची पूर्णपणे माहिती जी आहे ती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर ही या मशीनचा वापर तुम्ही स्वतः वैयक्तिक घरच्या कांद्याची निवडण्यासाठी पण करू शकता, तसेच तुम्हाला व्यावसायिक दृष्टीने जर करायचं असेल तर तसं देखील करू शकता. याला पाठीमागे आपण टायर जोडलेत, हे तुम्हाला टू व्हीलरला पण अटॅच करता येते आणि ट्रॅक्टरला पण अटॅच करता येते. तर तुम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला हे मशीन वापरायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही याचा वापर करू शकताय. तर मजुरी खर्च व काबड कष्टापासून सुटका मिळवण्यासाठी व कांद्याची योग्य आणि अचूक निवड करण्यासाठी ही मशीन आजच खरेदी करा. ही मशीन आणखीन कुठल्या गोष्टीला चालते तर तुमचा कांदा असेल, लिंबू असेल किंवा चिक्कू असतील, लसूण असेल, कुठल्याही पद्धतीचा माल तुम्हाला वेगवेगळ्या साईजमध्ये ग्रेडिंग करायचा असेल तर तुम्हाला कस्टमाइज पद्धतीने मशीन हे आपल्या इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये बनवून मिळणार आहे. आपला जो पत्ता आहे पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा. आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असेल तर आमचा जो नंबर आहे 8459204892 या नंबरला संपर्क साधा, संपूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे. तर धन्यवाद. जय जवान जय किसान.